नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांच्या करता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की उद्या दुपारी 1 वाजता ज्यांनी एकेकाळी सिनेसृष्टीमध्ये आपलं नाव संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे, अनेक तरुण आणि प्रचंड पिक्चरचे चाहते यांच्या हृदयावर स्थान निर्माण करणारा अभिनेता गोविंदा पाचोरा आणि भडगाव शहरामध्ये येतोय. त्याची रॅली निघणार आहे आणि त्या रॅलीमध्ये प्रचंड असा जल्लोष आणि उत्साह आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. माझी सर्व गोविंदाचे चाहते, तरुण मित्र, मैत्रिणी, बांधव, भगिनी या सगळ्यांना विनंती आहे की त्याच्या रॅलीचा आस्वाद घ्यावा आणि आपण सगळ्यांनी पाचोरा आणि भडगाव शहरामध्ये उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.